आताच मागे आपण 10 तारखेला 10/11/2024ला कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा शहापूर आणि पत्रकार परिषद आयोजित केली होती आम्ही. त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही आवाहन केलं होतं संघटनेच्या मार्फत का जे काही आपल्या काही समाजाच्या ज्या समस्या आहेत ते समस्यांच्या मागणीचं आम्ही तिथे आवाहन केलं होतं. का त्याच्यामध्ये संविधानिक मागण्या आहेत, काही शैक्षणिक मागण्या आहेत, काही शेतकऱ्यांच्या विषयी मागण्या आहेत, काही स्थानिक लेवलच्या कशा काही मागण्या आहेत. ह्या मागण्या आम्ही पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केलं होतं का जे कोणी आताच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे कोणी उमेदवार आहेत त्या उमेदवारांनी ते आमच्या जे मागण्या विधिमंडळात मांडाव्यात आणि त्याचा पाठपुरावा करावा, असं जो कोणी शपथपत्र उमेदवार लिहून देईल त्यांना आम्ही जाहीर पाठिंबा देऊ आणि त्यांना तसं निवडून येण्याचे सहकार्य सुद्धा करू, अशा पद्धतीने आम्ही आवाहन केलं होतं. त्याच आव्हानाला अनुसरून माननीय बरोरा साहेबांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं का ज्या ज्या काही ज्या मागण्या आहेत आपल्या संघटनेच्या मार्फत त्या मागण्या केवळ एका समाजापुरतं नसून संपूर्ण बहुजन समाजाच्या हिताच्या आहेत, ह्या मला मान्य आहेत, असे त्यांनी आम्हाला मीटिंग चर्चेमध्ये त्यांनी तयार मान्य केलं त्यांनी. आणि ते बोलले का आम्ही हे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडू आणि त्याचा सोडवण्यासाठी पूर्णपणे पाठपुरावा करू, असं ते लिहून द्यायला सुद्धा तयार आहेत. अशा पद्धतीने आज आमची चर्चा झालेली आहे. तर बरोबर साहेबांना मागणीपत्र मी देत आहे.
बंधू, यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
मुंबई समाजोन्नती संघ, सॉरी, कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा शहापूर.
मुंबई. शाखा शहापूर.
खरं म्हणजे सर्व जाणकार मंडळी आहेत. आरोग्य, शिक्षण, शेती या विषयाची जाण असलेली मंडळी आहे आणि त्यांच्या त्याच संदर्भातले प्रश्न हे या ठिकाणी उपस्थित केले होते. या संदर्भात मी अगोदर चर्चा केली होती की बुवा तुमचे प्रश्न काय आहेत, आणि त्यांनी सांगितलं की हे प्रश्न आमचे कुठं सुटतात की सर्वोच्च राज्याचं सभागृह आहे विधान भवन, विधिमंडळ, त्या ठिकाणी फक्त आमदारच ते सदस्य समस्या मांडू शकतात. आणि म्हणून मागील 5 वर्षे 2014 ते 19मध्ये मी विविध समस्यावर मी आवाज उठवला आणि ते प्रश्न मार्गी लावले. मग प्रामुख्याने एक बाहुलीची योजना असेल, बसपोर्ट असेल, क्रीडा संकुल असेल, प्रशासकीय इमारत असेल, घनकचरा प्रकल्प असेल, आता विविध मोठे प्रकल्प की जनतेच्या हिताचे प्रकल्प आहेत ते आपण अधिवेशनात वेळोवेळी प्रश्न उपस्थित करून ते शासनाची त्या दखल घेऊन ते आपण मंजूर करून घेतले. आणि मग त्यांना या ठिकाणी खात्री वाटली की आताची जी निवडणूक होते त्यामध्ये प्रश्न उपस्थित पांडुरंग बरोरा या ठिकाणी करू शकतो. मी त्यांच्याशी अगोदर संपर्क केला होता आणि आज आम्ही या ठिकाणी एकत्र भेटलो आणि आमची व्यवस्थित चर्चा झाली की हे शिक्षणाचे प्रश्न, जातनिहाय जनगणना, ही जातनिहाय जनगणना तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या अजेंड्यामध्येच आहे. आता जे निवडणूक आहे त्यामध्ये आहे. शिक्षणाच्या विविध समस्या या ठिकाणी आहेत आणि त्या गरजेच्या आहेत. मराठी ग्रामीण भागातील ज्या जिल्हा परिषद शाळा आहेत याला इंग्रजीचं शिक्षण मिळालं पाहिजे, प्राधान्यक्रम हे खूप गरजेचं आहे. बेरोजगारीचं आहे. ठाणे जिल्ह्यात नवोदय विद्यालय सुरू व्हावं, कारण आपल्या जिल्ह्यात आता नाही, ते पालघर जिल्ह्यात गेलेलं आहे. यासाठी मी या अगोदरच पाठपुरावा केलेला होता आणि त्याचा प्रस्तावसुद्धा केंद्राकडे गेलेला आहे आणि त्या माध्यमातून तो प्रस्ताव आता केंद्राच्या माध्यमातून भांडून तो पुन्हा शासनाकडून आपण मागून घेण्याचा आपण या ठिकाणी पाठपुरावा करू शकतो. त्याचबरोबर अल्पधारक शेतकरी OBC Shahapur तालुक्यातील <clears throat> धरणाचं पाणी ते सिंचन आणि पिण्यासाठी आरक्षित असावं. या विविध समस्या या ठिकाणी आहेत. रोजगार लोकांना मिळावा, स्वामीनाथन आयोगाची शिफारस व्हावी
स्थानिक औद्योगिक क्षेत्रामध्ये
आणि स्थानिकांना प्राधान्य या <clears throat> कंपन्यामध्ये प्राधान्य क्रम नोकरीत मिळावा, अशा विविध समस्या आहेत.
औद्योगिक.
तर शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक आपली मुलं आपली तालुक्यात कृषी क्षेत्रात सुद्धा प्रगती व्हावी यासाठी मी दोघांनी प्रयत्न केले आणि शहापूर तालुक्यासाठी कृषी महाविद्यालय या ठिकाणी आम्ही प्रस्ताव तयार केला. तो दापोलीपासून मंत्रालय स्तरावर आपण नेऊन ठेवलेला आहे. फक्त तो प्रस्तावाला कॅबिनेटमध्ये आणून त्याला मान्यता घेऊन ती मंजुरी घ्यायची बाकी आहे. आणि म्हणजे आपण जर काही <clears throat> समस्यांसंदर्भात आपण प्रयत्न केलेले आहेत ते मार्गी लावले तर या कुणबी समाजोन्नती संघाचे मुंबई संघाचे शहापूर शाखेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत आणि त्यांच्याशी मी चर्चा झाल्यानंतर त्यांना समाधान वाटले की तुम्ही हे प्रश्न, मी त्यांना विश्वास दिलेला आहे की तुमचे प्रश्न मी नक्कीच हे अधिवेशनात या ठिकाणी आमदार झाल्यानंतर मांडणार आणि त्याचा पाठपुरावा करणार आणि त्याला रिझल्ट वर्षभरात तुम्हाला देणार ही या ठिकाणी शाश्वती त्यांना या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज त्यांनी पाठिंबा विधानसभेच्या निवडणुकीत कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा शहापूर या शहापूर शाखेने पाठिंबा देण्याचा निर्णय आज त्यांनी घेतलेला आहे. मी मनापासून <clears throat> संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे आभार व्यक्त करतो की आपण या निवडणूक जो माझा विश्वास टाकाल नक्कीच त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही अशी ग्वाही या प्रसंगी देतो.
धन्यवाद.
आज या ठिकाणी आपले उमेदवार बरोरा साहेब यांनी कुणबी समाज संघ मुंबई शाखा शहापूरच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासंदर्भात त्या मागण्या ते विधिमंडळात मांडून त्यांचा ते सोडवण्याचा प्रयत्न करतील असं आम्हाला या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की बंधू पुढे जाऊन नक्कीच हे प्रश्न सोडवतील. तेव्हा आपल्या माध्यमातून मी कुणबी समाज संघ शाखा शहापूर या शाखेचे संपूर्ण सदस्य तसेच संपूर्ण समाज बांधव आणि सर्व बहुजन समाजाला मी या ठिकाणी आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने बंधूंना मतदान करून तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर आपण बटन दाबून आपण मोठ्या संख्येने मतदान करून बहुमताने विजयी करा असं मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्यांना सर्वांना आवाहन करतो.